पक्षनेत्यांनी आणि विरोधी पक्षांनी जो विषय मांडलेला आहे त्यामध्ये कामगार खातं आहे, शिक्षण विभाग आहे, त्याच्याचबरोबर शेतीच्या कृषी विभाग, पणन विभाग, एकही मंत्री नाही त्याचा. काय याला बैठक आहे? मग आम्ही सभेमध्ये काय हा विषय एवढा दोनशे साठचा टाकायचा, फक्त त्या ठिकाणच्या मंत्र्यांना जो इथे उपस्थित राहण्याचं सांगितलं तेवढेच उपस्थित आहे, ना राज्यमंत्री ना कॅबिनेट मंत्री. दोनशे साठचा विरोधी पक्षाचा प्रस्ताव आहे, तुम्ही सत्तारूढ पक्षाचा प्रस्तावाला गांभीर्याने घेऊ नका. आम्ही टाकलेल्या विषयाला एकही त्या खात्याचा मंत्री उपस्थित नाही, हे बरोबर नाही ना? आम्ही आणि काल ही चर्चा होत असताना आपण समज दिली होती, संसदीय कार्यमंत्र्यांनी समज दिली होती की आम्ही तिथं मंत्री उपस्थित ठेवू. मुख्यमंत्री बोलले स्वतः. अहो मगापासून चर्चा सुरू झाल्यापासून एक मंत्री नाही, तुम्ही नाही शेलार साहेब, तुमचं म्हणत नाही आम्ही, तुमचा विषयच आम्ही टाकत नाही कधी. चार मंत्री जे आहेत त्या संबंधित खात्याचा एकही मंत्री नाही. बरं आम्हाला काय सांगितलं, पन्नास मंत्र्यांचा टाकू नका, आम्ही फक्त स्पेसिफिक तीन ते चार तीन मंत्री टाकलेत, तीन मंत्र्यातला एक मंत्री उपस्थित नाही, एक राज्यमंत्री पण नाही. आणि हे संसदीय कार्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी कबूल केलं की संबंधित मंत्री आम्ही उपस्थित ठेवू. गांभीर्यच नाही या सरकारला.
हो.
नाही सभागृह तुम्ही तोपर्यंत थांबवा. हे मगाशी अनिल परब म्हणाले त्याप्रमाणे विषय मांडायचे आणि उत्तर मोगम दोन मिनिटं अडकायचा.